काय मग, टीचरला आवडला का आमचा शिवाजी?
ज्यांनी किमान पाच किल्ले बघितले असतील त्यांनाच शिवाजी महाराजांचा रोल मिळणार आहे. परवा फायनल ऑडिशन आहे. आता इतक्या कमी वेळात पाच किल्ले. मला शिवाजी महाराज व्हायचं होतं.
तुला खरंच छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय ना?
हो, पण कसं?
बघ तुझी माता जिजाऊ काय करते ते.
हात जिजाऊचा घेऊन हाती.
ये! हा कोस्टल रोड किती छान बनवलाय ना?
हो ना वेद, तुला माहितीये का लवकरच हा पूर्ण मुंबईला जोडणार आहे.
पाऊल पाऊल
केवढा मोठा ब्रिज आहे हा.
मोठा? अरे हा भारतातला सगळ्यात मोठा ब्रिज आहे आणि तुला माहितीये या रस्त्यामुळे आपले दोन तास वाचणार आहेत. तुला तान्हाजीची गोष्ट माहितीये का?
अगं हो आई, माहितीये. गड आला पण सिंह गेला.
तो बघ तोरणा आणि तो तिथे राजगड.
मग आपण जायचं का तिकडे?
चला महाराज, नंतर शाळेत पण जायचंय.
चल.
रायगडच्या आधी राजगड हीच महाराजांची राजधानी होती.
हो ना, किती उंच दिसतोय.
तोरणा हा महाराजांनी जिंकलेला स्वराज्याचा पहिला किल्ला.
गाई माहितीये मला. जय भवानी, जय शिवाजी. टोल नाका आलाय. तुझ्या पर्स मधून पैसे काढू का?
नाही महाराज, हा टोल सुद्धा फ्री झालाय आता सगळ्यांसाठी.
पुरंदरचा तह हे आम्हाला शाळेत शिकवलंय.
हो ना, तुला माहितीये संभाजी महाराजांचा जन्म सुद्धा पुरंदरच्या किल्ल्यावर झालाय.
म्हणजे शिवाजींचा छावा.
येस. <laughs>
आपण लवकर जाऊ ना परत?
Don't worry, express way मुळे अजिबात उशीर होणार नाही. आणि हा आहे शिवनेरीचा किल्ला,
अगं हो आई, माहितीये मला. इथेच तर महाराजांचा जन्म झालाय. आई, शिवाजी महाराजांचा जन्म तर शिवनेरीवर झाला आणि त्यांच्या आई जिजाऊंचा?
सिंदखेड राजा.
मग आपण तिकडे एका दिवसात जाऊन येऊ शकतो का?
समृद्धी हायवे ना. चल
चल.
प्रगतीची डोईवर घेई.
महाराज उठा, घर आलं.
वा मा साहेब, वेळेत पोचवलं.
आई जगदंबा.
सगळं किती जवळ झालंय या रस्त्यांमुळे.
प्रगतीने जवळ केल्या आहेत महाराष्ट्राच्या दिशा. आता आपणच ठरवूया मतदानाची दिशा. माझं मत विकसित महाराष्ट्रासाठी. वीस नोव्हेंबर विसरू नका.